अकोल्यातील मूर्तिजापूर शहरातील उड्डाणपुलावर नेहमीच अवैध खाजगी वाहतूक उभी असल्याने अपघाताची मालिका सुरूच असते. रस्त्यावर बँक, वाईन बार व फुटपाथवरील दुकानासमोर उभ्या असलेल्या दुचाकी व खाजगी वाहनांमध्ये रस्ते अरुंद झाले आहे. त्यामध्ये अपघात ही मालिका सतत सुरूच आहे. याकडे स्थानिक वाहतूक पोलीस विभागाचे मूळ लक्ष असल्याचे जनसामान्यातून नेहमीच बोलले जाते. आज पुन्हा 3 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास दुचाकी व मालवाहू सायकल कटल्याचा भीषण अपघात घडला. यामध्ये दुचाकीस्वार दोन्ही गंभीर झाले असून त्यांना श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना फ्रॅक्चर असल्याने अकोला रेफर करण्यात आले. जय गजानन आपत्कालीन पथकाने आपले मानवतेचे कर्तव्य निभावत तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमींना रुग्णालयात आणले. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी पोहोचले. जखमीचे नाव वृत्त लिहेपर्यंत कळले नाही.